भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. काँग्रेस पार्टी मुर्दाबाद! माते का अपमान!
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांचा ए आय प्रणालीद्वारे व्हिडिओ बनवून व्हायरल करण्यात आला. काँग्रेसने पंतप्रधान मोदी यांच्या मातोश्रींचा अवमान केल्याचा आरोप करत आज देशभरात भारतीय जनता पार्टीतर्फे निषेध आंदोलन केले जात आहे. दक्षिण रायगड जिल्हा भाजप महिला मोर्चातर्फे आज अलिबाग तालुक्यातील पेझारी इथे निषेध रॅली काढण्यात आली. भाजपा महिला आघाडीच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी यावेळी काँग्रेस पक्षाचा निषेध करणाऱ्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशाला उच्च स्थान मिळालं आहे. त्यांच्या मातोश्रींचा ए I video बनवून अवमान करण्याची काँग्रेसची कृती निषेधार्ह आहे. ज्या मातेचा राजकारणाशी संबंध नव्हता त्यांचे असे व्हिडिओ बनवण्याचे राजकारण काही राजकीय पक्ष करत असतील तर ते योग्य नाही. आम्ही या घटनेचा निषेध करतो, असं चित्राताई पाटील यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार पंडित पाटील, भाजप दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आत्ता आम्ही सोशल मीडियाद्वारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची दिवंगत आई यांच्याबद्दलचं जे काही असभ्य भाषेमध्ये आणि जे असंस्कृत पद्धतीने जे काही त्यांनी व्हिडिओ केली आहे त्याच्याबद्दल हा आमचा निषेध आहे. आमचं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये वैचारिक पातळी ही तितक्याच पद्धतीने घेतली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये सुसंस्कृत राजकारण हे दिसलं गेलं पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे संपूर्ण जगामध्ये भारत देशाला जी उच्चता मिळालेली आहे आणि हे असताना देखील भारत देशामध्ये काही राजकीय जर पक्ष त्यांच्या दिवंगत मातृबद्दल जर असे असभ्य पद्धतीने, असंस्कृत पद्धतीने जर ए आयच्या माध्यमातून जर व्हिडिओ दाखवत असेल तर ते संस्कार आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकत नाही. ज्या मातेचा राजकारणाशी संबंध पण नव्हता आणि जर मातेबद्दल त्यांच्याबद्दल प्रती नरेंद्रजी आदरणीय नरेंद्रजी मोदींप्रती जर आदर असेल, प्रेम असेल आणि ते ते व्यक्त करत असतील तर त्याचा गैरप्रकारे सोशल मीडियावर वापर करून त्यांना विभत्स पद्धतीने दाखवणं, असभ्य पद्धतीने ते दाखवणं हे राजकारण होऊ शकत नाही. मग तो काँग्रेस पक्ष असू दे किंवा कुठलाही पक्ष असू दे, पण असं असभ्य राजकारण आणि अशी असभ्यता मातृबद्दल दाखवून केलेल्या राजकारणाचा आम्हाला निषेध आहे.